नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत राजुरी रेल्वे स्टेशनला आणि इथे Testing चालू आहे. आणि बघा आता गाडी येते, बघा टेस्टिंगची खूप स्पीडने येते, बघू शकता तुम्ही कसा आवाज येतोय. बघा गाडी आलेली आहे. आज Testing आहे.
ये आई ट्रेन, ये
बघा गाडी आली, बघा बघा गाडी. आज पहिल्यांदा बीडमध्ये गाडी येते राजुरी रेल्वे स्टेशनवर.
पूरी दुनिया भर की धूल उड़ाते हुए आ रही गाइस,
बघा कसा धुरळा, बीडमध्ये धुरळा केला, धुरळा धूर काढीत आली गाडी.
धुआं धुआं होके ट्रेन आई है।
ती येत आहे धुरळा उडवत.
फुल ट्रायल है आज।
बघा खूप ऐतिहासिक असा क्षण आहे. बीडमध्ये प्रथमच ट्रेन येत आहे. खूप मोठा ऐतिहासिक असा क्षण आहे. बघा ट्रेन आली. विघनवाडी ते राजुरी सेक्शनमध्ये हे ट्रायल होतं.
आली आली रेल्वे आली.
प्रथमच ऐतिहासिक क्षण आहे हा बीडसाठी, खूप मोठा ऐतिहासिक क्षण आहे.
ये देखो गाइस ट्रेन आई यहाँ राजूरी रेलवे
या ऐतिहासिक क्षणासाठी आम्ही सगळे आलेलो आहोत आणि आपले बीडचे खासदार माननीय बजरंग बाप्पा सोनवणे हे पण आज इथे आलेले आहेत.
और देखो ये यहाँ पे देखो
बघा आपले खासदार बजरंग बाप्पा सोनवणे.
आली आली रेल्वे आली.
बघा हे आपली रेल्वेची Testing झालेली आहे बीडमध्ये, राजुरी रेल्वे स्टेशनपर्यंत आलेली आहे ही.
देखो पुणे नहीं ना।
बघा आपले बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे. खूप छान वाटतंय, खूप आनंद वाटतोय. बीडला रेल्वे आली ही खूपच समाधानकारक गोष्ट आहे. बघा ही भारतीय रेल पहिल्यांदा बीडमध्ये, बीडच्या जवळ एकदम रेल्वे आलेली आहे. आज ही टेस्टिंग होती, तिथे जे पटरी वगैरे टाकली होती नवीन, ते सगळं पूर्ण काम पूर्ण झालेलं आहे. बघू शकता टेस्टिंग इंजिन आहे हे. हे ताशी 120 च्या स्पीडने नगरहून राजुरी रेल्वे स्टेशनपर्यंत आले होते. बघू शकता हे बघा राजुरी रेल्वे स्टेशन. काम जवळपास खूप पूर्ण झाले, आता काहीच राहील, जवळपास थोडंसं राहिलेलं आहे. 90% काम पूर्ण झालेलं आहे राजुरी रेल्वे स्टेशनचं. बघू शकता ते बोर्ड हे टाकलेला होता, बघा बोर्ड हे टाकलेला आहे राजुरी रेल्वे स्टेशनचा. बघू शकतात आपले बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे रेल्वेला हिरवी झेंडी दाखवताना. बघा आता चालली, बघा बघा. आता बीडपर्यंत यायला खूप वेळ लागणार नाही अशी आता मनाला एक समाधान वाटतंय. खूप बीड काय दूर नाही आता, खूप जवळ आहे. पुढेही रेल्वे ट्रॅक घेऊन आलेली ट्रेन आहे, पुढे चालू आहे तिकडे रेल्वे ट्रॅक नवीन जे आहे ते टाकायचं. 26 जानेवारीपर्यंत बीडला ओपनिंग आहे असं सांगण्यात आलेलं आहे. बघूयात आता 26 जानेवारीला होत आहे का, कारण पुढे थोडंसं सराटा रोडला पुलाचं काम चालू आहे, ते काम कितपर्यंत लवकर होईल त्यावर डिपेंड आहे पुढे.
उभी घे ना, आडी नको घेऊ. हे बघा, रेल्वे टेस्टिंगसाठी आलेली होती बघा ही. राजुरी रेल्वे स्टेशनला येऊन थांबलेली आहे. आता वापस जाणार आहे इथून. बघू शकता तुम्ही. बघा चालली आता वापस, वापस जात आहे. चालली गाडी आता वापस जात आहे गाडी. टेस्टिंगसाठी आली होती इथं राजुरी रेल्वे स्टेशनला. विघनवाडी ते राजुरी Testing आज करण्यात आलेली आहे. आज सगळ्यांचे चेहरे म्हणजे असे आज आनंदाने फुललेले आहेत सगळे. सगळ्यांना वाटलं होतं की रेल्वे येते का नाही बीडला, पण आहे, बीडला आलेली आहे आता. आता बीडला यायला काही वेळ लागणार नाही. खूप आनंद आणि खूप ऐतिहासिक क्षण आहे हा. हे बघा, हे राजुरीचं रेल्वे स्टेशन. धुराळा उडीत आली आणि धुराळा उडीत गेली. चला तर मग एवढंच दाखवायचं होतं. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन दाखवूया नवीन काही. चला तर मग येऊयात पुढच्या व्हिडिओमध्ये, भेटूयात. बाय.